हाय हॅलो नमस्कार. मी आता करायला लागलोय चमत्कार. <laughs> सारवा लागलोय बघा आम्ही बाहेरचं अंगण.
हेंडीचं पांढरं होतं बा, हेंडीचं पांढरं होत.
अहो हे पांढरव ना तुम्ही काय म्हणताय माहित नाही मला. आमच्याकडे इकडं पांढरव म्हणतात. आम्ही आता या गवळणी म्हणतात तिकडं गवळणी, आपल्याकडे म्हणतात पांडव, पंच पांडव, महाभारतलं पांडव आमच्याकडे असं म्हणतात.
ಕತ್ಲ್ಯಾಗ ಮೊದಲು ಎಷ್ಟ್ ಇದು ಆರಾತಾವ. ಹಾ.
आम्ही आता सारवा लागलोय बाहेर अंगणात. मस्त सारवून आता मी पांडवासनी घाला घालणार आहे. आणि दिवाळीत कालच घालायचं होतं, काल घातलेलं नाही म्हणून आज घालायला लागलोय. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तर दिवाळी सुरुवात झाली परवाच, पहिला दिवस वासरू बारगीची. बघा असं मी पांडवासनी घालायला लागलोय. तुमच्याकडे यांना काय म्हणताय कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे पांडव म्हणतात. इकडं पांडवासनी घालून झालेलं आहे. आणि आमचे स्वातू रांगोळी काढायला लागल्या. दिवाळीला सुट्टीला आल्या स्वातू. स्वातू हाय. आवाज नाही काय <laughs> जोरात नाही. रांगोळी काढायला लागल्या. थांबा मी कसं घातलेलं आहे तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही कसं घालताय ते पण कमेंटमध्ये सांगा. आमचे पांडव, आमच्याकडे पांडव म्हणतात त्यांना, पंचपांडव. आणि तुमच्याकडे काय म्हणताय प्लीज कमेंटमध्ये सांगा. बघा आता इकडं भोवतीनं रांगोळी काढायला लागल्या आणि इकडं सारवलेलं आहे बघा मस्त. हम्म तिकडचं दाखवतो. आणि ह्या दरवाजाकडे पण सारवलेलं आहे आणि स्वतः रांगोळी काढलेला आहे बघा. आणि वारा सुटायला लागला म्हणून रांगोळी व्यवस्थित बसलेलं नाहीये, तरी छान काढलेलं आहे. आमचं घरातलं काम झालेलं आहे. दादाचं काम चाललंय खत टाकायचं. बघा इकडं काय तर टाकायचं आहे, भाजी किंवा म्हणजे काय ठरवलेलं नाहीये, ते टाकल्यावर तर तुम्हाला मी सांगणारच आहे व्हिडिओमध्ये. हे बघा खत टाकायला लागलं. ते आपण म्हशी बांधत होतो तिथं त्याच्या काय पायातलं सगळं हे झालेलं आहे. हे बघा इकडं पूर्ण टाकलेलं आहे. सकाळ सकाळचं काम चाललेलं आहे दादांचं.
इकडे बघा सा सगळं काम आवरलंय, सगळ्यांनी बसलेले आहेत. दादा बघा कुठलं टाका लागलेत, म्हणजे इथं म्हशी बांधत होतो आम्ही, तिथून ते सगळं काढून शेतात टाकलेलं आहे. आणि बाबा म्हशी आणि शेळीसनी घेऊन गेले होते चारा खायला, आता आलेला आहे, त्यांनी पण बसलेला आहे. मी आणि सातू चाललेला आहे, तुम्हाला काय तर एक दाखवायचं आहे म्हणून चाललेलं आहे. इथं आमच्या शेजारी आहेत ते काका काकू आहेत, त्यांच्याकडे चाललोय आम्ही. सकाळी जाऊन आलेलो आहे, का जाऊन आलोय आणि काय बघून आलोय चला तुम्हाला पण दाखवतो तिथं काय आहे. तर छान पिल्लू झालेलं आहे शेळीसनी, तीन आहेत म्हणून ते बघायला गेलतो आम्ही आणि तुम्हाला पण दाखवलं. कसं वाटलं? मस्त आहेत, तीन पिल्लू आहेत. ते आमचं शेजारीच आहे बघा, तिकडं आमचं घर दिसतंय आणि हे त्यांचं घर. ते आवाज ऐकूनच आलो आम्ही. पोरगी म्हटली बघून येऊया चला. कसं वाटलं सातू? मस्त मस्त आहे पिल्लू, छान छान आहे का ते? दादांचा आंघोळ झालेला आहे.
रोटी घालून घ्या.
हे बघा जेवण घालून द्या म्हणून ते म्हणायला लागल्यात, रोटी घालून द्या म्हणजे भाकरी घालून द्या. हो बसा, आता वाजले बारा,
बचलो बचलो बचलो.
बसा बसा. आता द्या पटकन वाढून, भूक लागले, बारा वाजले आता.
हा हालींचा दही केलेला आहे.
दही आणलेलं आहे म्हणा, हालेच दही, दुधाचं दही, हालेचं दही. त्यांना वाटेल हे काय बोला लागल्यात. दादानी काल गेले होतं गावाला आणि त्यांनी येताना आणलंय दही. बघा वीस रुपयाचे दही आहे, आपल्याकडे किती पन्नास साठ रुपयाचं, किती तीस रुपयाचं, तीस रुपये म्हटलं तर काही जास्त नाही आहे. बघा पातील भरला होता. आता आमचं जेवण झालंय, माझं झालं आणि स्वातूचं झालं, आता राहिल राहिलंय दादा आणि ताईचा उपवास आहे, त्यांच्या खिचडी करून घ्यायला लागल्यात. ताई इकडे शाबू करायला लागल्या, त्यांचा उपवास आहे.
दिवसभर उपास आहे,
मग दिवसभर आहे म्हणून थोडं शाबू करून घ्यायला लागल्यात.
दिवसभर उपास आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपास असतात.
हम्म.
रात्री आठ वाजता त्यांचं जेवण करून खात्यात.
मग उपवास, मग आठ वाजता जेवण सोडायला पाहिजे उपवास.
दोन भाकऱ्या नाहीतर एक भाकऱ्या, एवढाच भात,
आणि आमटी केवढा?
एवढाच आमटी, एवढाच आमट्या, एवढाच भात.
हा आमटी बर. आणि डाळ चालत नाही,
भाकरी एवढा मोठा असत्या, दोनच खात्यात, जास्त खात नाही.
डाळ चालत नाही, मग काय
डाळ नुसतं वरच्या वरच्या बरं कट, पाणी नव कट,
पाणी कट पाहिजे.
नाही कट.
चला आता जेवा, वेळ झालाय, तुम्हाला भूक लागला असेल.
आणि मिरची तर सांगतो तुम्हाला, काय पळापळी केला तर मी ती काय मिरची खायला सोडत नाही.
केवढं खात्यात खाल्ला.
त्यांना ताईला तिखट जास्त आवडतंय म्हणून दादा तसं सांगायला लागल्यात. साजू वा एक वाटी दे बाई, जेवायला वाढून देतो. दही आणलेलं आहे.
ಸಾಬುದಾಣ ಒಣಗಿ ಮಾಡ್ಕೊಂತ ನೋಡು.
नाही तिला ते हिंग बघा, दही आणि त्यांचं जेवण बघा, दहीमध्ये वरणा मिक्स करून शेळी भाकरी खायला लागल्यात.
ಹ್ಞೂ
छान लागतंय दादा गावठी जेवण.
ಗೌಟಿ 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 ಜೀವನ त्याला
हम्म, बरोबर, खा खा. चाललंय सगळ्यांचं जेवण. ताई इकडे शाबू खायला लागल्यात.
याला मसाला करा.
दही घालू. जेवण झालं सगळ्यांचं आणि इकडे तिकडे सगळं काढून ठेवलं ते. आणि इकडे बघा घर साफसफाई चाललेलं आहे. आतलं घर सारवून घेतलेलं होतं परवाच आणि दिवाळीला साफसफाई करायचं होतं. ते आतलं खोलीच केलेलं होतं आणि बाहेरचं राहिलेलं होतं. मग ते आता करायला लागलो आहे. चूल पेटवतो त्यामुळं पत्रा काळं झालेला आहे, त्यामुळं ते पत्रा आता स्वच्छ धुवून घ्यायला लागलो आहे. बघा वरचं हात कितपर्यंत पोचतंय तेवढंच घेतलेलं आहे. वरचं पण जातंय खरं, हात पोचत नाही, खुर्ची घेऊन तेवढं जातंय तेवढंच घेतलेलं आहे. तरी बी स्वच्छ झालेलं आहे बघा, नाहीतर किती काळं झालेलं होतं ते चूल पेटवतो त्यामुळं झालेलं ते. आपल्याला घर बंगला असू दे किंवा पत्र्याचं घर स्वच्छ ठेवायलाच पाहिजे. मला तर खूप खूप आवडते घर साफसफाई करायला आणि स्वच्छ करायला. पत्रा असू दे किंवा स्लॅबचं घर असू दे, कुठलं पण असू दे. आणि इकडं बघा चूल सारवा लागलो. पहिलं पत्रा सगळं स्वच्छ पुसून घेतलं पाण्यानं, मग ते स्वच्छ झालेलं आहे. आणि इकडं बघा पांढरं माती आहे, ते मातीतनं मी चूल सारवून घ्यायला लागलो आहे. बघा मस्त चूल सारवून झालेलं आहे. आणि आता घर सारवून घेतो. सगळं लोटून काढलेलं, झाडून काढलं सगळं. मग पसारा सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे. ते कोंबड्यांचं धान्य आहे ते सगळं काढून ठेवलेलं आहे. आणि आता मस्त घर सारवतो. सारवल्यानंतर खूप भारी दिसतंय. आपल्या फरशीपेक्षा सारवलेलं घरच छान वाटतंय. बघा इकडं फरशी घालायचं होतं ते राहिलेलं आहे तसंच. पाऊस खूप पाऊस लागल्यामुळं ते गाड्या येत नाही, त्यामुळं फरशी राहिलं ते. आता उन्हाळ्यात फरशी घालायचं आहे, मग तोपर्यंत ते मी असं सारवूनच घेतो. आठवड्यातून दोन वेळा नाही तर आठवड्यातून एकदा तर सारवूनच घेतो मी. बघा मस्त चूल सारवलं, पत्रा स्वच्छ धुवून घेतलं आणि घर पण सारवलं. किती स्वच्छ दिसायला लागलं आणि किती छान दिसायला लागलं बघा. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. दिवाळीची साफसफाई झाली. बघा आपलं शेतकऱ्याचं घर कसं आहे.
आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल दुपारचं दोन वाजलेलं आहे.
चला, आता
आत्ता आवरलं सगळं काम. बघा, बसलोय मी आता सावलीला आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपलं घर सारवलेलं, चूल सारवलेलं कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.